नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुम्हा सगळ्यांना माहित आहे की मी maan khatav विधानसभा मतदारसंघांमधील वेगवेगळ्या गावांमध्ये फिरत आहे, वेगवेगळ्या लोकांच्या मुलाखती घेत आहे. मी मायणी या गावामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी शेतकरी चळवळीतील एक कार्यकर्ते भेटलेले आहेत, त्यांचं नाव आहे anil kachre.
anil kachre.
तर anil kachre यांच्यासोबत मी गप्पा मारणार आहे. इथले ते जुने जाणते कार्यकर्ते आहेत आणि खटाव, मान आणि खटाव असे दोन वेगवेगळे तालुके आहेत, परंतु त्यांचा मतदारसंघ एक आहे. विशेषतः खटाव आहे तो त्याचे तीन तुकडे झालेले आहेत, त्यातला एक तुकडा हा मानसोबत जोडला गेलेला आहे. आणि खटावचे प्रश्न वेगळे आहेत, मानचे काही प्रश्न वेगळे आहेत. जरी दुष्काळी भाग असला, पाणी हा कॉमन प्रश्न असला तरी त्यातही अनेक उपप्रश्न अनेक आहेत. तर त्या अनुषंगाने मी anil kachre यांच्यासोबत गप्पा मारणार आहे. कचरे साहेब, मला सांगा की खटावमधले प्रश्न कसे वेगळे आहेत?
खटावमधले प्रश्न म्हणजे राजकीय दृष्टिकोनातून घेतले तर खटावच्या काही राजकर्त्यांनी ह्या भागाकडे कायमस्वरूपी दुर्लक्ष केले. आता ह्या दहा पंधरा वर्षात या भागात जास्तीत जास्त पाण्याची समस्या जास्त आहे शेतीसाठी.
बर.
आणि आम्ही लोक शेती करणारी आणि शेतीवर जास्त प्रेम करणारी आणि आमचा उत्पन्न शेतीवरच आहे, त्यामुळे आम्हाला ते पाणी मिळावं यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत असतो.
बर. हां. बर.
म्हणजे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून, अनेक लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधी काही लोक की मतं दिली तरच पाणी अशा आयुर्भावात
बर. म्हणजे एवढ्या छोट्या मनाचे आहेत तुम्ही.
राहते ती. आणि त्यामुळं या पहिल्यांदा प्रथम पाणी महत्वाचं आहे आणि आम्हाला पाणी मिळणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आम्ही लढा उभा केला, या अनेक आंदोलन केली, पण अजूनपर्यंत आम्हाला पाणी आलं नाही.
बर. बर. पाणी मग
आणि पाणी येतं पण ती थोडं किती दिले थोडंसं येणार. एक साधारणपणे आम्ही जर आठ दिवसाची आमची गरज आहे, आठ दहा दिवस आम्हाला पाणी या भागात लागतं, पण दोनच दिवस देणार, दोन दिवसात काहीच होत नाही.
बर. बर.
आणि उन्हाळ्याच्या दिवसात तर अतिशय टंचाई असते आणि त्यामुळं कुठलीही शेती म्हणजे शेतीच्या बाबतीत तर मा त्यामुळं मागं राहिल्यामुळं आमची प्रगती खुंटली.
बर. आता जसा आपला दुष्काळी भाग आहे तसा सांगलीमधलाही बराचसा भाग दुष्काळ आहे दुष्काळी आहे, सोलापूरमधला बराचसा भाग दुष्काळी आहे, बारामती दुष्काळी आहे, असे अनेक भाग दुष्काळी आहेत. परंतु तिथं पाणी पोचलं, पण इथं पाणी का पोचलं नाही? आणि या म्हणजे ह्या याची याचा इतिहास काय पाणी प्रश्नाचा?
ह्या इथं पाणी पोचलं नाही म्हणजे इथले लोकप्रतिनिधी त्या हे जे नाहीत, म्हणजे गेले पंधरा वर्ष झाले बघतोय की नुसतं झुलवत ठेवायचं माणसाला.
हां. बर.
ह्यांना पाणी दिलं आणि सदन झाले की ह्यांचे जे आहेत ह्यांचं कोण ऐकणार नाही असं त्यांच्या डोक्यात आहे दिसतंय एकंदरीत.
बर. बर. बर.
त्यासाठी इथली शेतकरी किंवा इथले लोक सदन होऊन द्यायचे नाहीत असं ह्यांच्या डोक्यातलं गणित एकंदरीत आहे.
बर.
त्यामुळं त्यासाठी आम्हाला शेतकऱ्यांनीच उठाव केला तरच पाणी मिळेल, नाहीतर अन्यथा पाणी.
बर.
आणि शासन सुद्धा गेंडाच्या कातड्याचं आहे, इत अतिशय नालायक.
बर. बर.
आता दोन एकोणीसशे म्हणजे जुनं सरकार पण तसलंच, म्हणजे जुने सरकारने थोडं तर केलं, म्हणजे पाणी इथं मात्र जरा आणायचा प्रयत्न केला, पण ह्या त्यानंतरच्या सरकार म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणजे सरकार जरी हे वेगळं असलं वर आणि लोकप्रतिनिधी वेगळा आला की ते काम होत नाही, कारण का आडवाडवी जिरवाजिरवी होतीच.
नाही, कुठलं सरकार म्हणजे जुनं सरकार, नवीन सरकार?
मग एकोणीसशे नव्याण्णवला योजना चालू झाली, आज दोन हजार चोवीस
एकोणीसशे नव्याण्णव ला योजना सुरू झाली.
झाली. हा, तारळी प्रकल्पासाठी आम्हाला पाणी येतं, तारळी उरमोडी प्रकल्प.
कुठली एकोणीसशे नव्याण्णव ला येतो? पण हे तर आताचे जे विद्यमान आमदार आहेत jaykumar gore, ते तर म्हणतायत जुन्या लोकांनी काहीच नाही केलं, ते आम्ही आणलंय, म्हणजे आम्ही माझ्यामुळं पाणी आलं, मी पाणीदार आमदार आहे, जलनायक, स्वतःला पदवी घेतली त्यांनी.
हा, ते हम्म हे स्वतःच्या स्वतः जलनायक म्हणून घेतात, पण लोक कधी ह्यांना जलनायक म्हणत नाहीत, ह्यांना ह्यांना नालायकातले नालायक म्हणणार.
हां, यांना काय म्हणतात? अरे बापरे.
हा, इतके म्हणजे इतकं त्यांनी त्रास दिलाय लोकांना.
बर. नाही नाही
आणि म्हणजे शेतकऱ्याच्या बाबतीत तर ह्या भागातल्या बाबतीत कायमस्वरूपी अन्याय केलाय हा खटावर.
बर, म्हणजे खटाव परिसरात.
आणि त्यामुळं त्या बाबतीत आम्ही तर त्या जयकुमारच्या बाबतीत तर आम्हाला त्यांची सहानुभूती अजिबात नाही.
बर, म्हणजे कशा प्रकारचा अन्याय केलाय पाणी या विषयावर त्यांनी?
ह्या पाणी या भागात पाणी त्यांनी द्यायला पाहिजे. आता हे खटाव माणसं आमदार म्हटल्यावर सगळं सगळ्यांना सरकार न्याय द्यायला पाहिजे, पण त्यांच्या एक डोक्यात की मला मतदान दिलं तरच पाणी देणार, अन्यथा पाणी देणार नाही, आणि कोणाकडे पण जावा, म्हणजे असे ते त्यांच्या डोक्यात कायम राजकारण खेळत असते.
हो. बर. बर. हां. बर.
पण राजकारण ठीक आहे, राजकारण खेळवते की राजकारणासाठीच माणूस त्यांना त्यांनी काम केल्यानंतर त्यांच्या पाठराखण करणं गरज आहे, ठीक आहे. पण लोक जे आता त्यांना त्यांची पाठराखण करतेच की, आम्ही एक त्यांची पाठराखण करत नाही, पण जे करते त्यांचे पण अन्याय होतोच की.
ते परवा काय उद्घाटन केलं पाणी सोडायचं वगैरे त्या वर वर्धनगडच्या इथं जाऊन वगैरे, तर ते पाणी इकडं येऊ शकतं ना?
वर्धनगडाचे ते पाणी आमच्याकडे येत नाही, ते वरच्या भागात हा त्या पण ते आता अहो का त्या भागातनं ते याचं नेरचं धरण भरल्यानंतर ते खाली पाणी येतं तर आमच्या ह्याला येरळवाडीला, आणि येरळवाडीतनं मायणीला पाणी आपल्या चितळीला असं येरळला जातं.
बर. पण ते नदी त्याच मार्ग येते ना येरळ? हां. हो. बर.
पण ते पाणी मधी ते हे म्हणजे ह्या येरळवाडी प्रयोजनातच नाही धरण, ते पाणी लाभ क्षेत्रातच नाही.
हां. बर, म्हणजे ते काय लाभ क्षेत्र विकास. बर.
याच्या आधी पाणी सोडलं होतं, पण आता म्हणजे लाभ क्षेत्रात नाही, आणि ते पाणी त्यांनी सरळ खाली मान तालुक्यात नेलं.
बर.
नेण्यामध्ये ती माणसंच आहेत, ती हां ती माणसंच आहेत.
तिकडेही पाणी नाही. अहो, तिकडेही पाणी नाही, बोंबलले लोक, पाणीच नाही आलं तिकडेही. ते मी वरकोटी मलवडीमध्ये मुलाखत.
आणि नुसता नुसता जलनायक, मग पोस्टरवर जलनायक, मग
बर, म्हणजे फक्त मीडियासाठी दाखवण्यापुरतं पाणी येतं.
मीडियासाठी दावायसाठी इलेक्शन आले की ह्यांचं कार्ड निघाले जलनायक, पोस्टर लावायचे, हे लावायचे, कालवा करायचा, मतं घ्यायची, पुन्हा पाच वर्षे त्याच्याकडे बघायचं नाही.
बर, मग आता मला सांगा की उन्हाळ्यात काय स्थिती, म्हणजे त्यावेळी पाणी असतं का? आत्ताची काय स्थिती आहे पावसाळ्यात? आता पावसामुळे पाणी असेल.
आता आता एवढा पाऊस पडला पण आमच्या धरणात एक थेंब सुद्धा पाणी नाही, जनावराला प्यायला सुद्धा पाणी नाही
बर. एवढ्या पावसाळ्याच्या कालावधी
एवढ्या पावसाळ्यात. मी पाऊस पडतोय किती म्हणजे बारीक पडतोय आणि आमची रानं आहेत काळी, त्यामुळे ती पाझरून जाण्या पाणी खाली वाहू वाहू शकत नाही.
हो. हो. बर.
त्यामुळे आत्ता या तलावात आता कोरडा आहे. आता आम्ही श काय अधिकाऱ्यांनी फोन केला आम्हाला पाणी, तर तुम्ही म्हणले अर्ज द्या, हे करा, बघू आपण सोडू.
बर. हं.
मग आता ते बघूया आता काय लोकप्रतिनिधींना जाग येते का बघायची, लोकप्रतिनिधीच्या कानावर का आम्ही घालतोयच.
हं.
आता काय त्यांच्यातून झालं तर ठीक आहे.
हं.
आता सध्या पाण्याची आम्हाला आवश्यकता आहेच.
बरोबर. आता तुम्ही साहेब शेतकरी चळवळीमध्ये काम केलेलं आहे. शेतकरी चळवळ एक म्हणजे ते तळागाळात गेलेली चळ चळवळ आहे. अगदी बाकीचे राजकीय पक्ष असतील जे ज्यांना खरंच शेतकऱ्यांबद्दल प्रेम आहे, पण ते इंडिव्हिज्युअल लेवलला एक त्यांची एक वेगळी पद्धत असते की शेतकऱ्यांचे प्रश्न कसे मांडायचे. तर हे जे आपले आमदार आहे तर त्यांना अशी शेतकरी चळवळ कळते का? शेत शेतांच्या प्रश्नांची त्यांना जाण आहे का?
अहो त्यांनी शेती केली असली तर त्यांना चळवळ कळेल, शेत शेतकऱ्यांची जाण कळेल.
बर.
शेतीच कोणी केलेली नाही ना.
पण त्यांच्या त्या दारूच्या दुकानात आले असतील ना शेतकरी त्यावेळी?
मग आता दारूच्या दुकानात आले तर ते त्यांच्या संध्याकाळी काय करणार आहे जे शेतकऱ्याला, तर त्या त्या दारू दुकानात जाणाराला
पण शेतकरी शेतकरी दारूच्या दुकानात येतो दुकानात येतो का बेवडा येतो?
काय माहित आता.
बर. तर त्यांना नक्की प्रश्नाचा अभ्यास आहे का व्यवस्थित ह्या मान खटावचा? तुम तुम्ही जेवढे वर्ष चळवळीत आहात
बरं का त्यांचं आता काय आहे, ते आता शेवटच्या घटकावर आहेत. मला तर वाटतं यानंतर ते दिसायचे सुद्धा नाहीत असं वाटतंय.
असं वाटतंय?
आता कारण एवढी जनता वैतागली आहे.
बर.
आता पाणी त्यांनी दिलं असतं किंवा हे केलं असतं तर ते थोडंसं माणसाने हे केलं असतं, त्या त्यातलं काही त्यांच्याकडे नाही. आणि आता माझं जर मत जनतेने जरा बदल करावाच, ह्यांना ह्या बदल केल्याशिवाय चालणार नाही.
हम्म.
आता
बर. ते मी अनेक महिलांशी बाजार, तुमच्या मायणीमधल्या बाजारात गेलो होतो, वडूजमधल्या बाजारात गेलो होतो, मी म्हसवडमध्ये गेलो, तिथल्या तर त्या धनगराच्या जमिनी हडपल्यात. म्हणजे मी तो पहिल्यांदा प्रश्न मांडतो की तुम्ही शेतकरी चळवळ चळवळीतले आहात, तर त्या धनगर समाजाच्या प्र म्हणजे औद्योगिक प्रकल्पाच्या नावाखाली त्या शेतकऱ्यांना विश्वासात न घेता जमिनी हडपलेल्या आहेत, तर ते लोक आशेने बघतायत. तर तुमची शेतकरी चळवळ, राजू शेट्टी वगैरे त्यांच्यापर्यंत हा विषय अजून पोचला नसेल पण
ते जर विषय पोचला तर आम्ही ते नक्की त्यात उतरू, आम्ही त्यांच्याबरोबर जाऊ, त्या लोकांच्या बरोबर.
बर बर. आणि आता मी दुसरा प्रश्न असा विचारतोय की जे शेतकरी चळवळ आहे, मी म्हटलं की जयकुमार गोरेंना शेतकरी चळवळीतलं किती कळतं? मला अनेक महिला बाजारात भेटल्या, तर त्यांना मी विचारलं की jaykumar gore jaykumar गोरेंना तुम्ही कधी भेटलाय का? तर त्यांचं म्हणणं की जयकुमार गोरेंना मी कधी भेटलो नाही. मग ते गावात येतात का? तर ते बोलले येतात, म्हणजे गावटगे आहेत, ज्यांचं स- एका महिलेनं शब्द वापरलं की ज्यांचं साधलं जातं त्यांना ते भेटतात, आमच्यापर्यंत काय पोचत नाहीत. तर तुमच्या चळवळीतल्या लोकांचा काय अनुभव आहे?
नाही, त्यांचा आमचा जास्त संपर्कच नाही कधी आला. म्हणजे वैयक्तिक हे पंधरा वर्षात माझा आणि त्यांचा म्हणजे संपर्कच नाही.
बर बर
आम्ही कधी त्यांच्या म्हणजे त्यांना गरज पण भासली नाही म्हणजे आमची ते म्हणजे हे ह्याचा, त्यामुळे काय ते जास्त आम्हाला त्यांच्या बाबतीत काय जास्त हे नाहीच.
बर बर बर. मग शेतकरी चळवळ, ज्यांना शेतकरी शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण आहे, पाणी प्रश्नाची जाण आहे, त्यातले अभ्यासक असतील, त्यांच्यासोबत jaykumar gore काय चिंतन मनन वगैरे करतात का? काही व्याख्यान आयोजित करतात का?
नाही नाही, तसलं काय तसले काय करत नाही.
मग हम करे सो कायदा, म्हणजे मी म्हणेन ती पाणी चळवळ.
हम करो असं कायदा. हां,
बर. तर प्रेक्षकांनो, तुम्ही लक्षात घ्या की jaykumar गो गोरे यांची जो शेतकरी आहे, जे शेतकरी चळवळीतील लोक आहेत, अभ्यासक आहेत, यांच्यासोबत कशी नाळ सोडली गेलेली आहे आणि त्यांची नाळ ह्या चळवळीतल्या लोकांशी आहे की गावटाग्यांशी आहे, याबाबत आपल्याला कचरे सरांनी बरीचशी माहिती दिली आणि मान खटावमधल्या मतदारसंघ मतदारांनी याचा नक्की विचार करावा. मी गावागावात जातोय, लोकांना बोलायला होतोय, मी बोललेलं बऱ्याच जणांना खटकत होतं, म्हणून मी आता कमी बोलायला सुरुवात केली आणि जास्त लोकांशी लोकांच्या भावना मी जाणून घेतोय. धन्यवाद.
तर मला अजून थोडं बोलायचं होतं बरं का.
हां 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 बोला.
ही योजना एकोणीसशे नव्याण्णवला ही झाली, म्हणजे त्याचा जन्म झाला एकोणीसशे नव्याण्णव ते दो ही तारळी आणि उरमोडी, आणि तारळी आणि उरमोडी एकोणीसशे नव्याण्णवला योजना तयार ही झाली, जन्म झाला आणि दोन हजार चोवीस आज अखेरी कुणाच्या शेतात पाणी गेलं नाही.
हं. हं. कोणती योजना? हां. बर.
मी किती वर्ष झाली, जवळजवळ चोवीस पंचवीस वर्ष जर योजना जर होत नसेल तर मग हे लोकप्रतिनिधी झोपते का?
हां. बर. मग ह्याच्यात दोषी कोण आहेत? जुने लोकप्रतिनिधी दोषी आहेत की हे पंधरा?
जुन्या जुन्या लोकप्रतिनिधींनी त्यांच्या काळात त्यांनी आता समजा भाऊसाहेब गुदगे एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार पर्यंत, दोन हजार पाच पर्यंत असतील, दोन हजार चार पाच पर्यंत, त्यावेळेस त्यांनी बऱ्यापैकी काम केलं.
हां. हो. बर.
म्हणजे त्यांनी सुरुवातीला धरण धरण बांधायच्या आधी त्यांनी कॅनाल काढलं.
म्हणजे ती योजना मंजूर. बर.
लोक इतकी म्हणजे येड आहेत का म्हणायची, अजून धरणाचा पत्त्या नाही, म्हणजे धरण नाही काय नाही, कॅनाल काढले, पण त्यांची दूरदृष्टिकोन ठेवून त्यांनी तो कॅनाल काढून घेतला आणि धरण तयार झालं.
हां. हां. बर. बर.
आज अखेर धरण आत्ता गेल्या वर्षी धरण पूर्ण झाले
नाही नाही, हे जे कॅनॉल आहेत हे भाऊसाहेब गुदगे यांच्या काळातले आहेत.
हा काळातले, आणि त्याच्यावर एक रुप एक रुपयाचंही काम झालं नाही आज तागायत.
बर बर. आणि मग ह्यांनी काय आणलं त्या कॅनॉलमध्ये?
आ
पंधरा वर्षात पाणी तरी सोडलं का?
पण पंधरा वर्षात पाणी कुठलं, आत्ता आमच्या तारळीचं आम्ही आता तारळीचं पाणी गेल्या वर्षी त्याचं काम पूर्ण झालं, या दोन तीन महिन्यापूर्वी काम पूर्ण झाले.
बर.
ह्याच्या आधी आम्हाला उरमुळीचं पाणी येत होतं, म्हणजे आमचा प्रकल्प जरी ह्याचा असला तर ते तारळीचं आम्हाला पाणी त्यांनी द्यायचं ठरलं होतं आणि उरमोडीचं पाणी खा खटाव मानला पण आहे, मग त्यातले आम्हाला उसणं पाणी देत होते, त्यामुळे त्यांच्या ह्याच्यावर पाणी आम्हाला अवलंबून राहायला लागायचं.
बर. हां. हो. बर.
पण आत्ताशी आमचं धरण पूर्ण झालं.
बर.
मग पंधरा तारळीचं धरण मग पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष ही धरणाला लागली, म्हणजे पंधरा वर्ष का झोपली होती का?
काय कोणतं धरण? तारळे. बर. बर. बर.
पंधरा वर्ष ह्यांनी घालवली आणि लोकांची वाया घालवली.
हो. हो.
आता माणसं काय काय मिली माणसं, म्हणजे जे ज्यावेळेस तारुण्य वयात त्या म्हणत त्या वर्षात दोन वर्षात पाच वर्षात पाणी येईल, आम्हाला नंदनवन करायला हिरवा शालो खडकाचा मळा कराईल, ती माणसं मेली.
बर बर. बर.
आता आम्ही चाललो त्यांच्या मागे, तरी अजून पाण्याची बॉम्ब आहेच,
बर. बर. म्हणजे थोडक्यात असं दिसतंय की जे जुन्या लोकांनी भाऊसाहेब गुदगेंनी काय प्रयत्न केले, त्यांनी जेवढे प्रयत्न केले त्याच्यावर ह्यांनी जेवढी म्हणजे वीट जास्त रचायला पाहिजे तेवढ्या दिसत नाहीत.
रचाय पाहिजे. हा, आणि ती केलेच नाही आणि त्यांच्यावर आस्थाच नाही.
जयकुमार गोरेंनी.
म्हणजे त्यासाठी कुठलाही नेता असला तर शेतीची जाण असणारा नेता पाहिजे.
बरं.
आमदार असो, खासदार असो, जिल्हा परिषद सदस्य असो, हे शेतीची जाण असणार तरच ही कामं होतील.
बर.
जर ते त्याची जर जाण नसेल तर ते असंच राहणार. मग ते कायमस्वरूपी माणसं शेतकऱ्यांना हालच होणार आहे.
हम्म.
आता लाईटची बॉम्ब, लाईट फक्त किती तास मिळते?
बर.
आठ तास मिळते, आणि ती पण रातच्या दोनला येणार आणि सहा आठला जाणार, असली परिस्थिती लाईट.
बर. बर. बर.
रातचं जायचं का पाणी पाजायला?
बरोबर.
रातची जर म्हातारी माणसं असली, ज्या ज्या घरात पाळीचं पाणी आहे, साधारणपणे साठ सत्तर वयाचा माणूस आहे, रातचा उठून दोन वाजता जाईल का?
हम्म. हम्म. नाही.
मग ती पाणी पाळीचं पाणी मिळतच नाही त्याला. मग ती शे ती शेतीच करत नाहीत, मग राहू दे पाडाकच म्हणतात, मग आणाला महाग.
बरोबर. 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 हम्म.
आणि जर शेती शेतकरी सुधारला तर तुमचं ते ही सुधारणार, अर्थव्यवस्था सुधारेल.
हो. बरोबर.
शेतकऱ्याकडे कोण बघतच नाही.
बरोबर.
मग ही पैसे फुकाट देते, देऊ नका, आमचं मत आहे.
हम्म.
तुम्ही एक रुपया देऊ नका, पीक विमा देऊ नका किंवा काय फुकाट काय देऊ नका, एकात द्या पण चांगलं द्या,
बरोबर. हां.
दिवसाच लाईट द्या.
हां.
आम्हाला पाणी फुकाट देऊ नका, एकात पाणी द्या, पण ते आम्हाला वेळेला द्या.
बरोबर.
आता आठमाई कॅनल आहे, तरळी उरमोडी प्रकल्प हा आठमाई कॅनल आहे, आठ महिने पाणी द्यायचं आहे, पण एक पाणी सुद्धा सुरू
बरोबर. हो. अच्छा, आठ महिने पाणी त्याच्यात आहे. बर. कुठला कुठला कालावधी आठ महिन्याचा?
आठमाही म्हणजे पावसाळा सोडून पावसाळा सोडून कायमस्वरूपी महिन्याला पाणी द्यायचं आहे, असं नियोजन आहे त्याचं.
उन्हाळ्याचा? हां. बर. बर.
आणि जवळजवळ खटावसाठी दोन टी एम सी आणि मानसाठी दोन टी एम सी पाणी येते.
हम्म.
आणि दोन टी एम सी म्हणजे खटाव तालुका वाहून जा वाहून जाईल, मान तालुका वाहून जाईल, इतकं पाणी आहे.
बर.
पण तेच
हां, आणि घेतलंय किती?
येतच नाही पाणी. तर
किती टी एम सी त्यातलं किती वाया गेलं? कर्नाटकाला किती गेलं?
आता त्याचा अभ्यास आता इतका नाही, कर्नाटकाला वाया वाया गेलेला, पण ते पाणी जेवढं आम्हाला जेवढं ला जेवढं हे आहे तेवढं जर संपूर्ण पाणी मिळालं तर खटाव तालुका सुजलाम सुफलाम होईल, एक इंच जमीन राहायची नाही.
बर. म्हणजे याचा अर्थ ही ही माहिती तुम्ही फार मोठी सांगितली की मानला दोन टी एम सी आणि खटावला दोन टी एम सी असं म्हणजे आपल्या वाट्याचं पाणी आहे आणि ते पाणी ते घेऊ शकलेलं नाही.
पाणी वाटप आहे, वाटप आहे, घेऊ शकत नाही आणि आज तागात वापरच नाही.
म्हणजे थोडक्यात की हांडाभर जर आपल्या वाट्याचं पाणी असेल तर हे चमच्यावरच घेऊन आलेत.
हा, आणि तरी पण ती पण सगळ्या भागात पुरत नाही.
हम्म.
आता पाठीमागच्या भागात नाही येताना आता उन्हाळ्यात कसं असते, प्रत्येकाकडे पाणी उन्हाळ्यात शेतकऱ्याला प्रत्येकाला गरज असते गरज असते.
हम्म.
त्यावेळेस जर पाणी मागणी केली, शेवटचा टोक पडतो आम्ही, शेवटच्या टोकाला पाणीच येत नाही.
हां. बर.
मग आम्हाला पाणी कधी लागतंय?
हम्म.
खरीप हंगामाला उन्हाळ्यातच, म्हणजे आता ज्वारी हरभरा ही त्या टायमाला पाणीच मिळत नाही.
हो. हम्म. बर.
म्हणजे ती पाणी पु- येतच नाही. आणि पुन्हा मग त्यातल्या त्यात आणखीन मग खाली मान तालुक्याला पळवायचं, बघायचं इकडं तिकडं, ती सुद्धा माणसं आमचीच आहे, ती आमचीच माणसं आहे ती.
बरोबर. अहो मानला बी नाही हो येत. तुम्ही हे चुकी डोक्यातनं काढून टाका.
हा
मी ते फिरलोय, कुणीच म्हणना पाणी आलंय आमच्याकडे.
हा हा मग मग ही करते ती काय, झोपते ती का? ह्यानी ह्यानी मग ते आपल्या होत नाही तर द्यावं राजीनामा आणि आपल्या घरात बसावं. जर हा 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 जुने व्यवसाय चालू करावेत, कशाला या खुर्च्या नुसतं अडवताय?
जुने व्यवसाय सुरू करावेत तिथं. बरोबर.
खुर्च्या अडवू नका, कामं करा. आणि मग कामं केल्यानंतर आम्ही तुमची पाठराखण पुढं होऊन तुमच्या दोन पावलं पुढं होऊन करू, पण ती कामं करा.
बरोबर.
आम्हाला फक्त पाणी आणि लाईट या दोन गोष्टी त्यांनी दिल्या का नाही, फुकाट देऊ नका, पैसे घेऊन द्या.
हम्म.
फुकाट देऊ नका, आमचं मत आहे फुकाट अजिबात नका, पैसे देऊन द्या पण ती वेळेत द्या.
हा. बरोबर. धन्यवाद कचरे साहेब, तुम्ही खटाव खटावमधल्या पाणी प्रश्नाची वाचकांना प्रेक्षकांना माहिती दिली. यातून प्रबोधन होईल प्रेक्षकांचं असं आपण गृहीत धरूया. आणि ह्या आमदारांनी जे दोन टी एम सी पाणी खटावला यायला पाहिजे होतं आणि दोन टी एम सी पाणी मानला यायला पाहिजे होतं, ते पाणी हक्काचं पाणी ते आणू शकलेलं नाहीत आणि फक्त राजकारणापुरतं, दाखवण्यापुरतं त्यांनी पाणी आणलं, पूजन करण्यापुरतं, फोटो काढण्यापुरतं, चमकण्यापुरतं, लोकांची दिशाभूल करण्यापुरतं त्यांनी पाणी आणलेलं आहे. हे प्रेक्षकांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यांनी आणलेलं पाणी शेतीला शेतीपर्यंत जात नाही, शेतकऱ्यांचं भलं होत नाही आणि जे काही पाणी थोडंफार येतं ते जे त्यांचे मतदार आहेत त्या मतदारांपर्यंतच ते दिलं जातं. जे म ज्या गावातून मतदान होत नाही तिथं ते पाणी पाठवत नाहीत, पा गेलेलं पाणीही बरंचसं ते बंद करून टाकतात. हे गेले काही दिवस जी मी चर्चा करतोय लोकांशी त्यातला हा अनुभव आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.